हॅलो फ्रेंड, मी करणार आहे आज वाटाण्याची भाजी हिरव्या. कढई तापायला ठेवली, त्यात तेल टाकून घेते. तेल तापतंय तवर मी सांगते साहित्य वाटाण्याला काय काय घेतलेलं. खोबरं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, टमॅटो आणि कांदा आणि जिरं हे सगळं सा साहित्य सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि इथं एक कांदा आणि कढीपत्ता फोडणीला वापरणार आहे. आता आपलं तेल तापत आलेलं आहे. आता आपण टाकून घेऊया मोहरी. आता मोहरी तडतडली की आपण कांदा आणि कढीपत्ता टाकून घेऊन वाटण तयार करूया. आता मोहरी तडतडा लागली. आता आपण कांदा आणि टोमॅटो टाकूया. तवर आपण वाटण करून घेऊया कांदा भाजत तर. आता आपला पूर्ण कांदा लाल झालेला आहे. आता आपण हे वाटण तयार केलेलं टाकूया. सगळं साहित्य भाजलेलं आहे आपण.
मी सगळ्या भाजीला कांद्याचीच फोडणी देत असते. कांद्याची फोडणी आमच्यात खूप आवडते सगळ्यांना. पूर्ण असं एकजीव करून घेऊया. आता आपण यात टाकून घेऊया मीठ चवीनुसार. हे वाटाणा मी गरम पाण्यात उकळून घेतलेला आहे मीठ टाकून, कारण की ह्याची तुरट चव जाते. थोडंसं आपण झाकण ठेवून घेऊया ह्याच्यावर. आता आपण झाकण उघडून पाहूया. छान भाजीला तेल सुटायला लागलं. आता आपण यात हळद आणि गरम मसाला टाकून घेऊया. आपल्याला हिरव्या मिरचीची भाजी बनवायची. तेच तेच लाल भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून हिरव्या मिरचीची बनवायची. परत ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया आपण. बघूया आपलं वाटण भाजत आले का. भाजत आलेलं आहे. आता आपण इकडं दुसऱ्या गॅसवर गरम पाणी व्हायला ठेवूया. पाणी लई नाही वापरायचं आपल्याला, थोडंसंच वापरायचं. भाजीला कसं तेल सुटायला आले पाहून घ्या.
आता आपण हा सगळा वाटाणा टाकून घेऊया. तुम्हाला जेवढा लागतो तेवढा घ्या. पूर्ण एकजीव करून घेऊया आपण. आता परत झाकण ठेवून घेऊया जरा, वाटाण्याला वाफ लागते. आता बघूया आपण झाकण उघडून. बघा वाटाण्याला चांगली वाफ सुटलेली आहे आपल्या आणि गरम पण पाणी छान झालेलं आहे तिकडं. आता आपण शिजण्यापुरतं पाणी घालून घेऊया. गॅस बंद करून टाकूया. आता पाणी उतरून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं. आता हे आपण गरम पाणी टाकून घेऊया आणि गॅस फुल करूया. भाजी आपल्याला अशीच बनवायची, थोडीशीच वल्ली बनवायची. थोडंसं अजून गरम पाणी टाकूया. खूप कोरडी पण नको या भाजी. वाटाण्याची भाजी आमच्यात खूप आवडीनं खातात. आता परत झाकण ठेवून घेऊया आपण त्याच्यावर. बघूया आपली भाजी तयार झाली का. बघून घ्या तेल कसं सुटलेलं आहे भाजीला. आता आपण ह्याच्यावरनं वरून कोथिंबीर टाकूया. बघा कशी होते भाजी. वाटाणा पण छान शिजलेला आहे आपला. छोट्यांपासून मोठ्यांना सगळ्याला भाजी आवडते वाटाण्याची.
आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचा. आता गॅस बंद करूया आपण. आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला काढून दाखवते कशी पद्धतीची झाली भाजी आपली. बघून घ्या आपली भाजी वाटाण्याची कशी तयार झालेली आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त खावा, मस्त राहा.